नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपल्याला माहितीच आहे, मागच्याच मैदानात नवहिंदकेसरी बकासूर आणि घोटच्या सर्जाने ट्रॅक्टर जिंकला आहे. प्रथम क्रमांकाची पारितोषिक ठरली बीडच्या मैदानात नवहिंदकेसरी बकासूर आणि घोटच्या सर्जाची जोडी. मित्रांनो, आणि आता आपल्या सर्वांना आतुरताच आहे, बकासूर आता चांगल्याच असा फॉर्ममध्ये आहे, तर नवहिंदकेसरी बकासूर नक्की कोणत्या मैदानात पळणार? मित्रांनो, 3 तारखेला सुद्धा मैदान आहे, परंतु त्या मैदानात नवहिंदकेसरी बकासूर येणार नाही. तर नवहिंदकेसरी बकासूर आता नक्की कोणत्या मैदानात येणार ते आपण बघूया. मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बकासूर माननीय अभिजित आबा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त शेटफल कुर्डवाडी रोड येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान मित्रांनो संपन्न झालं आहे. या मैदानात सर्व टॉपचे पैरे येतील आणि या मैदानात नवहिंदकेसरी बकासूरसुद्धा येणार आहे. आणि मित्रांनो, बकासूरचा संभावित पैरा मी तुम्हाला आता सांगतो. मित्रांनो, बकासूरचा पुन्हा एकदा पैरा असू शकतो घोटचा सर्जा, कारण मोहिल शेठ धुमालसुद्धा बोलले आहेत की यापुढे नियोजन टॉपचंच असणार. त्याच्यामुळे मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्याला ही जोडी दिसू शकते. यावरती तुमचं काय मत आहे ते तुम्ही सांगा, कारण नव्या युगाचा नवीन शिलेदार घोटचा सर्जासुद्धा आता बैलगाडी क्षेत्रामध्ये आपलं नाव टॉपला नेतो आहे, त्याच्या मालकांचं नाव टॉपला नेत आहे. तर नवमिंदकेसरी बकासूरची आणि घोटच्या सर्जाची जोडी जबरदस्त असा गॅस आहे या गाडीला. तर तुम्हाला काय वाटतं, ही जोडी पळावी की नाही येणाऱ्या आगामी मैदानात? कमेंट करून नक्की सांगा. तर कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. धन्यवाद.